मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर निकृष्ट दर्जाच्या कामामुळे मागील 18 वर्ष कोकणातील चाकरमान्यांना मोठ्या हाल अपेष्टांना सामोरे जावे लागत असताना याच महामार्गावरील भुयारी मार्गात पाणी साठल्याने वीर-टोळ-आंबेत मार्ग बंद झाल्याने 15 गावांचा संपर्क तुटला आहे. याबाबत तातडीने राष्ट्रीय महामार्ग खात्याने दखल न घेतल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसच्या रायगड जिल्हा सरचिटणीस व टोळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंच संचिता निगुडकर यांनी दिला आहे. मुंबई गोवा महामार्गावरील वीर टोळ मार्गे आंबेतकडे जाणाऱ्या मार्गावर टोळ फाटा येथे उड्डाणपूल बांधण्यात आला आहे. या उड्डाणपुलाखाली आंबेतला जाण्यासाठी व आंबेतवरून मुंबईला जाण्यासाठी भुयारी मार्ग आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वरील टोळ फाटा येथे असणाऱ्या भुयारी मार्गाला पाणी जाण्यासाठी मार्गच ठेवला नसल्याने तसेच वीर गावातून महाडकडे जाण्यासाठी असणारा रस्ता राष्ट्रीय महामार्ग खात्याने अर्धवट अवस्थेत ठेवला असल्यामुळे पुलावरून येणारे सर्व पाणी या भुयारी मार्गात साठत आहे. हे पाणी वाहून जाण्यासाठी कोणतीही नलिका ठेवण्याचे काम राष्ट्रीय महामार्ग खात्याने केले नसल्याने पुलामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साठल्याने सुमारे 15 गावांचा संपर्क तुटला आहे. टोळ फाटा येथे असणाऱ्या भुयारी मार्गात मोठ्या प्रमाणावर पाणी साठल्याने आज सकाळपासूनच हा मार्ग पूर्णतः पाण्याने भरला आहे. त्यामुळे टोळ फाट्यावरून आंबेत मार्गे जाणाऱ्या वाहनांना त्याचा फटका बसला असून सुमारे 15 गावातील नागरिकांचा संपर्क तुटला आहे. याबाबत राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याने त्याचा फटका महाड तालुक्यातील टोळ परिसरातील 15 गावांना बसला असून याबाबत प्रशासनाने तातडीने दखल घेण्याची मागणी टोळ ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंच संचिता निगुडकर यांनी केली आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील टोल पुलावरील भुयारी मार्गात साठलेल्या पाण्याबाबत तातडीने उपाययोजना करावी तसेच वीर गावातून महाडकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडचे काम देखील तातडीने हाती घ्यावे, अन्यथा राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या विरोधात टोळ परिसरातील 15 गावातील नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करतील असा इशारा संचिता निगुडकर यांनी दिला आहे.
मार्गे टोळचा हा रस्ता आपण बघतोय, मुंबई गोवा महामार्ग आंबेत वाया टोळवरून तो वीरला जोडणारा मार्ग आणि संपर्क तुटलेला आहे. इथे लोकल उपसरपंच आहेत, आपण त्यांनाच विचारूया त्यांना काय वाटतंय.
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची रायगड जिल्हा सरचिटणीस संचिता सचिन निगुडकर, त्याचबरोबर टोळ ग्रुप ग्रामपंचायत टोळची उपसरपंच म्हणून मी आज इथं ग्रामस्थांबरोबर हजर आहे. वारंवार सकाळपासून फोन आल्यामुळे वारंवार तक्रारींना आपण दाद देतोय. मुंबई महामार्गावरून येताना वीर येथे आपल्या इथे सर्व्हिस रोड आहे, तिथून सर्व्हिस रोडनी येताना जवळजवळ एक फूटभर पाणी आमच्या सर्व्हिस रोडला आहे. तिथून फक्त टोळफाट्यापर्यंत सर्व्हिस रोड दिलेला आहे. त्याच्या पुढे सर्व्हिस रोडची काही व्यवस्था नसल्यामुळे लोकांचा संपर्क तुटतोय, जायला यायला त्यांना सगळ्यांना त्रास होतोय. तर ह्याची दखल आपल्या शासनाने घ्यावी आणि हा सर्व्हिस रोड लवकरात लवकर तयार करून द्यावा आणि आमच्या सर्वसामान्य जनतेचे हाल मिटावेत एवढीच इच्छा व्यक्त करते. आणि आमची पूर्ण ग्रामस्थांची आणि पूर्ण ते 14 ते 15 लोक गावांचा संपर्क तुटलेला आहे. तो संपर्क तुटू नये आणि या ठिकाणी आम्ही सर्वसामान्य लोक असल्यामुळे तिथे वृद्ध आहेत, शाळकरी मुलं आहेत, यांचाही प्रश्न या निमित्ताने मार्गी लागेल अशी अपेक्षा करते.
नमस्कार, मी टोळचा रहिवासी आणि ग्रामस्थ म्हणून आपल्या सगळ्यांना या शासनाला कळवू इच्छितोय की मुंबईकडून गोवा महामार्गावर जो काय हा रस्ता आहे त्याला वीर आणि टोळ यासाठी तो जोडमार्ग दिलेला आहे, सर्व्हिस रोड दिलेला आहे. तिथे एका ठिकाणी रस्ता बंद करून ठेवला आहे. काही कारणास्तव शासनाच्या काही गोष्टीमुळे तो पुढचा मार्ग सर्व्हिस रोड पुढे कंटिन्यू झालेला नाही आहे. आणि असं असून सुद्धा ह्या रस्त्यावर आता हे गुडघावरपेक्षा जास्त पाणी जमा झालेलं आहे. आजूबाजूला इथे वीर गाव आहे, इथे टोळ गाव आहे आणि इथे पुढे आंबेतला जाणारे साधारण एक 20-15 गावं आहेत, त्यांचा 40 गावं आहेत की त्यांचा संपर्क तुटलेला आहे. तर शासन दरबारी या सगळ्या गोष्टीची नोंद व्हावी आणि आम्हाला जो काय त्रास होतोय तो लवकरात लवकर निपटावा अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. तर आमची हीच विनंती आहे की लवकरात लवकर याच्यावर काहीतरी उपाययोजना करावी.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.